कधी असं वाटतं तू तिला अगदी मनापासून मेसेज पाठवतोस, शब्द खरे असतात, भावना पण खऱ्याच, पण ती काहीच उत्तर देत नाही. तेव्हा वाटतं तिचं उत्तर न येणं तुझ्या पहिल्या शब्दात काही चुकलं का? आज आपण हाच प्रश्न उलगडणार आहोत. मनाच्या खोल भागात जाऊन, स्वतःशी प्रामाणिक राहून, तुला असे प्रश्न सतत पडतात का? तिच्या वागण्यामागचं सायकोलॉजी समजून घ्यायचंय का? तर TalkToHer Marathi या चॅनलला सबस्क्राईब कर. इथे आपण मुलांप्रमाणे नाही बोलत, आपल्या मनाशी बोलतो, तिचं मन समजून घेतो. तिचं उत्तर न येणं माझं काही चुकलं का? कधी ना कधी आपण सगळे हे अनुभवलेलं असतं. तू काहीतरी बोलायचं ठरवतोस, मनातून तयार होतोस, ती एक ओळ लिहितोस, अगदी साधी, कुठलीही अपेक्षा न ठेवता, हाय, काय करतेस? आणि मग शांतता. ना उत्तर, ना सीन, ना टायपिंग, काहीच नाही. कधी वाटतं तिच्या मोबाईलमध्ये काही अडचण असेल, कधी वाटतं आपला मेसेज तिला मिळालेला नसेल. पण मग 2 तासांनी ती दुसऱ्या कुणाच्या फोटोवर कमेंट करते, स्टोरी टाकते, ॲक्टिव्ह असते, तेव्हा एक विचार येतो, तिचं उत्तर न येणं हे माझ्या पहिल्याच शब्दात काही चुकलं का? शब्द फक्त शब्द नसतात रे. कधी ते तुमचं आतलं भीतीचं रूप असतात, कधी तुमचं सगळं प्रेम त्या एका वाक्यात असतं, पण समोरचं मन ते तितकं तयार नसतं. ती तुझ्या भावनांपर्यंत पोहोचायच्या मूडमध्येच नसेल कदाचित, किंवा ती तुझ्या त्या पहिल्या शब्दात बोरिंग, प्रेडिक्टेबल किंवा नीडी वाईब्स घेत असेल. हाय म्हणणं चुकीचं नाही, पण हायमध्ये काहीच नवं नसेल तर ते इग्नोर होणं हे नवं नाही. तिच्या मनात आज काय चाललंय तुला माहीत नाही. तिचा दिवस कसा होता तू विचारण्याआधीच तिला कंटाळा आलेला असतो. म्हणून कधी कधी पहिलाच मेसेज ठरवतो तू खास आहेस का नाही, तुझं प्रेझेन्स वेगळं वाटतं का? तिने उत्तर दिलं नाही याचा अर्थ तिला वाईट वाटलं असं नाही, पण तिला काही वाटलंच नाही यातच सगळा फरक आहे. तुला पण असंच कधी झालंय का? एक साधा मेसेज पाठवला आणि गप्प झाली? तर खाली लाईक करून दाखव. माझ्यासारखे किती जण आहेत हे आपण एकदा बघूयात. हा व्हिडिओ तुझ्या मनातलं सांगतोय असं वाटत असेल तर लाईक करून पुढे ऐक, कारण ही गोष्ट अजून संपलेली नाही. आपण मुलं बऱ्याचदा वाट पाहतो ती उत्तर देईल, कदाचित विसरली असेल, बिझी असेल, पण हे एक्सक्युजेस तयार करताना आपण एक गोष्ट विसरतो, तिचं उत्तर न येणं is equal to ती अजून इमोशनली कनेक्ट झालेलीच नाही. तिला तुझ्या शब्दांमध्ये ओढ वाटत नाही. ती तुझ्या मेसेजला स्किप करते, कारण तिला वाटतं हे मी आधी अनेक वेळा केलंय. सांग ना, तू तिच्या मेसेजला इग्नोर करशील का? तिचं नाव दिसलं की तुझं लक्ष लगेच जातं, मग ती का नाही तसं करत? उत्तर एकच, तिच्या भावनिक जगात तुझं स्थान अजून तयार झालेलं नाही. म्हणूनच तिचं उत्तर न येणं म्हणजे तुझा मेसेज चुकीचा होतो हे फारच सरळ उत्तर होईल. कधी कधी तुझ्या शब्दांमध्ये काहीच चुकलेलं नसतं, फक्त ती अजून समजून घेण्याच्या मूडमध्ये नसती.
या गोष्टी एक दोन मेसेजमध्ये समजत नाहीत, पण या प्रवासात एक गोष्ट मात्र तू शिकायला लागतोस. तुझ्या शब्दांमध्ये तीव्रता असायला हवी, भावना असायला हव्या, पण स्वतःची किंमत हरवू नये. भाग 1 मध्ये आपण पाहिलं की तिचं उत्तर न येणं याचा अर्थ नेहमीच आपला मेसेज चुकीचा होता असं नाही, तर ती अजून इमोशनली कनेक्ट झालेली नाही हा त्याचा अर्थ असू शकतो. आता भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत, तिला पहिल्याच शब्दात आपल्यात इंटरेस्ट वाटू लागावा यासाठी मेसेज लिहायची खरी सायकोलॉजिकल स्ट्रॅटजी काय आहे, पहिलाच मेसेज कसा असावा, ती वाचेल पण जाणवेल सुद्धा का? कधी कधी वाटतं की मेसेज पाठवणं म्हणजे काय मोठं काम आहे, ती टायपिंगवर आली, मेसेज वाचला, मग उत्तर दिलं, झालं की. पण जर तिच्या इनबॉक्समध्ये 10 मुलांचे हाय आणि तितकेच कशी आहेस ग असतील, तर तुझं तेच वाक्य तिच्या नजरेस वेगळं कसं वाटणार? तिला वेगळं वाटण्यासाठी तुला आधी स्वतःचं मन वेगळं करावं लागेल. ती सध्या काय अनुभवते, तिचा दिवस कसा जातोय, ती कुठल्या मूडमध्ये असेल, हे सगळं जाणून घेण्याआधी तू तिला जाणवणं शिकावं लागतं. तू म्हणशील, मी तर तिला खरं खरं विचारलं, पण खरं असणं हीच इम्पॅक्टफुल गोष्ट असेलच असं नाही. कधी ती विचारते, तुझा दिवस कसा गेला, आणि तुला वाटतं की हा प्रश्न तिने नाही तर मशीनने विचारला, कारण त्यात जिवंतपणा नव्हता. ती विचार करत नाहीये, फक्त सांगते. मग तिच्यासोबत तूही तसंच करत असशील ना? हाय लिहून पाठवून मोकळा होतोस. तिला वाचून स्किप करायला एक कारण मिळतं. त्यात भाव नाही, वळण नाही, गंध नाही. तुझा पहिला मेसेज, तो पहिला शब्द, तो तिच्या दिवसातला एक पॉज असायला हवा. तिला वाटायला हवं, थांब जरा, हे काही वेगळं आहे. तिला हसवणारा नाही, तिला खेचून नेणारा नसला तरी तिला एक सेकंद विचार करायला लावणारा हवाच. उदाहरण म्हणून बघ, तुला आज सूर्यास्त दिसला का? कारण काही लोक आज खूप शांत वाटतायत. हे वाचून ती विचार करेल, हा काय बोलतोय? म्हणजे पहिल्याच ओळीत क्युरिओसिटी आली. किंवा अगदी हळवं काही, आज तुझ्या आठवणी खूप शांत वाटल्या, खूप गोंधळ न करता मनात येऊन गेल्या. हे वाचून ती स्क्रोल थांबवते, कारण हा मेसेज फक्त शब्दांचा नाही, भावनेचा वाटतो. ती विचार करते, याचं काहीतरी वेगळंच आहे. आणि हे वेगळेपण तुझ्या शब्दात नाहीये, ते तुझ्या जाणीवेत आहे. तू तिला इम्प्रेस करायला मेसेज करत नाहीयेस, तू फक्त कनेक्ट व्हायचं बघतोयस. ती उत्तर देईल का याची गॅरंटी नाही, पण ती मेसेज रीड करून मनात एक हलकं हलणं होईल आणि हे हलणंच तुमच्यातलं पहिलं उत्तर असतं. तिच्या रिप्लायपेक्षा महत्त्वाचं असतं तुझं शांत, स्पष्ट असणं. ती टायपिंग करते का नाही हे बघत बसण्याऐवजी तू विचार कर, मी आज तिच्या मनाला काही जाणवलंय का? तिच्या अशा उत्तर न येण्याच्या क्षणातही तू स्वतःतली कामनेस हरवली नाहीस तर तिला उशीर का होईना पण कधीतरी तुझं डेप्थ जाणवेलच. तिचं उत्तर न येणं ही तुझी हार नाही, ती अजून तयार नाहीये इतकंच. तू मात्र तयार राहा, फक्त उत्तरासाठी नाही, तिच्या मनापर्यंत पोहोचण्यासाठी. शांतता कशी हाताळावी आणि स्वतःला कसं सांभाळावं? तिचं उत्तर न येणं म्हणजे केवळ एक शांतता नसते. अनेकदा ती एक मोठी संधी असते स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याची.
आपल्या कम्युनिकेशनमध्ये सुधारणा करण्याची आणि आपल्या मनातील शांतता टिकून ठेवण्याची. जेव्हा ती उत्तर देत नाही, तेव्हा आपण अनेकदा स्वतःलाच प्रश्न विचारू लागतो, माझ्यात काहीतरी कमी आहे का? किंवा मी तिच्यासाठी महत्त्वाचा नाही का? पण या विचारांमध्ये अडकून पडण्याऐवजी ही परिस्थिती एक नवीन मार्ग उघडते. हे लक्षात घे की तिचं उत्तर न येणं हा नकार नाही. कदाचित तिच्या मनात अनेक विचार असतील किंवा ती स्वतःच्याच जगात बिझी असेल. तुझे शब्द तिच्यापर्यंत पोहोचले असतील, पण त्यांच्यात जागे करण्याची शक्ती नसेल. हा तिचा मुद्दा नसून तुझ्या शब्दांचा मुद्दा असतो. याचा अर्थ असा नाही की तुझे शब्द चुकीचे आहेत, तर ते तिच्या मानसिक अवस्थेशी जुळले नाहीत. शांततेचा अर्थ आणि ती कशी हाताळायची? तर पहिला निर्णय, मेसेज पाठवणं थांबवायचं का? हो, ती रिप्लाय देत नाही, डिलीट करते, म्हणजे तिला नको वाटतंय कदाचित. पण तुला हे पाहिलं पाहिजे, तू सतत मेसेज पाठवून तुझा शांतपणा एव्हरी टाइम हरवत नाहीये ना? कधी कधी मी टू किंवा ओके हे उत्तर नसतंच मिळालं, पण सायलेन्स हेच तिचं उत्तर असतं. दुसरं, स्वतःचं भावनिक संतुलन सांभाळायचं कसं? तिचं टायपिंग बघून तू उगाच पुन्हा मनात संवाद सुरू करतोस. तिने काय लिहिलं असेल? डिलीट का केलं? माझं काही चुकलं का? हे इमोशनल ओव्हर थिंकिंग थांबवायचं. तुझं मन तिचं उत्तर शोधण्यात अडकू नये यासाठी एक छोटी ट्रिक. तिचं टायपिंग दिसलं की नोटिफिकेशन म्यूट कर, स्क्रीन लॉक कर. तिच्या पुढचं उत्तर येईपर्यंत स्वतःला त्या विचारापासून लांब ठेव. तिसरं, स्वतःच्या भावनांशी प्रामाणिक राहा. तू तिला विचारू शकतोस, तू ठीक आहेस का? मी काही बोललो असेल का जे हर्ट झालं असेल? तिच्या रिप्लायची गरज नसेल, पण तुला तुमच्या नात्याचा रिस्पेक्ट ठेवायचा असेल तर हे विचारणं तुला क्लिअर करतं. पण हे विचारून देखील तिने उत्तर दिलं नाही तर त्यावर क्लोजर घ्यायची तयारी ठेव. चौथं, स्वतःसाठी क्लिअरिटी ठेव. ती टायपिंग करते, डिलीट करते, म्हणजे तिला काही सांगायचं असतं, पण ती तयार नाहीये. तिला वेळ दे, पण स्वतःच्या आयुष्याचं घड्याळ थांबवू नकोस. तू तिच्या मेसेजची वाट बघत बघत तुझी सेल्फ रिस्पेक्ट, तुझं अटेन्शन, तुझी शांती हरवत असशील तर तो वाईट सौदा आहे. पाचवं, डिस्ट्रॅक्शन नव्हे, सेल्फ ग्रोथ. या फेजमध्ये अनेक जण डिस्ट्रॅक्शनमध्ये जातात. गेमिंग, रील्स, दुसऱ्याशी चॅटिंग, पण हे फक्त पळवाटा असतात. या वेळेचा उपयोग कर स्वतःला बेटर बनवण्यासाठी. अभ्यास, रायटिंग, क्रिएटिव्ह काम, मित्रांशी रिअल बोलणं. तिला मेसेज करणं थांबवलं म्हणजे तू तिला विसरला असं नाही, तू स्वतःवर प्रेम करायला लागलास असं आहे. आता शेवटचं, तिचं टायपिंग दिसतंय पण उत्तर नाही, मन गोंधळतंय. पण या ठिकाणी एक पॉज घे. तिच्या स्पेसला मान दे, पण स्वतःची किंमत कमी करू नकोस. Begging is not bonding. Emotional depth दाखवायची, पण गिल्टवर उभं नातं नको. शेवट, तिचं उत्तर न येणं ही तुझी हार नाही, ती अजून तयार नाहीये इतकंच. तू मात्र तयार राहा, फक्त उत्तरासाठी नाही, तिच्या मनापर्यंत पोहोचण्यासाठी. हा व्हिडिओ तुझ्या मनातलं सांगतोय असं वाटत असेल तर आत्ताच एक लाईक कर आणि TalkToHer Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको, कारण इथे आपण मुलांप्रमाणे नाही बोलत, आपल्या मनाशी बोलतो, तिचं मन समजून घेतो. तुला या विषयावर अजून काही प्रश्न आहेत का किंवा तू तुझा अनुभव शेअर करू इच्छितोस का? तर खाली कमेंटमध्ये नक्की कळव. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.